तर नाशिकच्या निफाड तालुक्यातील धुमाकूळ घालणारा नरभक्षक बिबट्या पहाटेच्या सुमारास देवगाव या ठिकाणी वनविभागाच्या पिंजऱ्यात कैद झाला दरम्यान या बिबट्याला वनविभागानं नैसर्गिक अधिवासात सोडू नये त्याला जागेवरच ठार करावं या मागणीसाठी ग्रामस्थ आणि विद्यार्थ्यांनी रास्ता रोको आंदोलन केलं विद्यार्थ्यांनी वनविभाग आणि पोलिसांना घेराव घालून वनविभागाचा पिंजरा देखील अडवून ठेवला होता जोपर्यंत बिबट्याला ठार मारत नाही तोपर्यंत एकही विद्यार्थी शाळेत जाणार नाही असा पवित्रा विद्यार्थी आणि आंदोलकांनी घेतला आहे आज देवगाव मध्ये दे बिबट्या पकडल्या गेला आणि इथे जवळच आमची शाळा देखील आहेत आणि आज मुलांमध्ये खूप भीतीचं वातावरण वा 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 निर्माण झालेलं आहे सकाळी जेव्हा जा शाळेत जाताना भरपूर मुलांनाही तो बिबट्या दिसला तर प्रशासनाकडे हीच मागणी आहे की या बिबट्याचा जो बंदोबस्त आहे तर तो लवकरात लवकर केला पाहिजे कारण नाहीतर मग जे आम्ही मुलं आहोत तर आम्ही शाळा बंद करू परंतु बिबट्या पकडून प्रश्न सुटत नाही तर बिबट्या इथून पकडले जातात आणि वीस पंचवीस किलोमीटर सोडले जातात आणि ते परत मान्यवास जातात तिथं पण माणस राहता तर हा प्रश्न बिबट्या त्यांना ट्रॅप करून सुटणार नाहीये यांची कुठेतरी यांना मारलं पाहिजे आणि जे, जे प्राणी मित्र यांना खूप कळवाळा येतो दिल्ली मुंबईत बसून की प्राणी मारू नका तर लक्षात तुम्ही आमच्या वावरात आहे आमच्या शेतात आहे मग तुम्हाला कळल आम्ही काय दहशत घाली जगतोय आणि जर या ज्याला जर ठार मारलं नाही आणि हे ही संख्या वाढत जाणार आहे आणि यानंतर एक स्पष्ट इशारा या सरकारला आम्ही देतो की जे नेपाळमध्ये घडलं त्याची पुनरावृत्ती या बिबट्याच्या निमित्ताने या महाराष्ट्रात झाल्याशिवाय राहणार नाही देवगाव मध्ये आज बिबट्या पकडला गेलेला आहे असे आठ नऊ बिबटे इथे आहेत आमची मागणी अशी आहे की ह्या सर्वे करून हे बिबटे सगळे पकडले जावेत आणि यांना ठार मारण्यात यावं कारण आता मनुष्यबळाला याची हानी व्हायला लागली आहे कुठेतरी आम्हाला लहान मुलांना कोणीतरी पकडलेलं इथं आढळत आहे कुत्र्यांना तर जनावरांना तर पकडतातच आहे त्यामुळे ही जी मॅन इटर जो होत चाललेला आहे बिबट्या ह्या भागातले बिबटे तर ता यांना तातडीने आपण पकडावं अशी मागणी आम्ही केली आणि जागेवर शूट आऊटच्या ऑर्डरही देण्यात याव्या अशा आम्ही ऑर्डर त्यांना मागणी केलेली आहे